नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, झोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज 29 जुन 2024, सकाळचे 8:30 वाजले. बघा की आपल्या या नाशिक जिल्हा हवामान अंदाज साक्षरता अभियान किंवा महाराष्ट्र साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत आहे. 2 दिवसापासून कशा पद्धतीचा पाऊस आपल्याकडे डेव्हलप झालेला आहे त्याबद्दल बोलूया. काल 28 जून, काल नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आणि जे डोंगर, जे सह्याद्रीच्या ज्या डोंगर रांग आहेत तिथून जड स्वरूपाचा पाऊस दिवसभर कमी अधिक प्रमाणात चालू होता. बघा, मागच्या वर्षी जसा पश्चिम भागामध्ये पाऊस सक्रिय होता, आता तो पाऊस पश्चिम भागातच सक्रिय का असतो? तर मान्सून नाशिक जिल्हा हा पश्चिम घाटावर वसलेला आहे आणि त्याच्यामुळे जे काही बाष्प येतं ते बाष्प पश्चिम बाजूला त्याची इंटेन्सिटी असते, ते पूर्व बाजूला मध्य चांदवडपासून तर खालतीला जो पूर्व भाग आहे आपल्याकडं, नांदगाव, मालेगाव, चांदवडचा पूर्व भाग किंवा मनमाड, येवला या भागामध्ये हा पाऊस फारच कमी जातो. काल देखील दिवसभर रिपरिप पावसाची त्या भागात चालू होती पश्चिम भागामध्ये. तर जसे मित्रांनी मला फीडबॅक दिले त्या पद्धतीनं त्या भागात पाऊस चालू होता, पण मात्र पूर्व भागात हा पाऊस काही जात नाही. म्हणून मी मागे एका व्हिडिओत बोललो होतो बघा की हे जे पाणी वळीव पडताय हे पूर्व भागात अतिशय गरजेचे आहे, कारण एकदा वळीव जर संपले तर मात्र मान्सून पाऊस पूर्व भागात पोहोचत नाही. हा भाग आहे. आता बघा, मी काही सॅटेलाइट ॲनिमेशन स्क्रीनवर टाकतो, त्या पद्धतीने मी मागच्या 3 व्हिडिओपासून बोलत आहे की पालघरजवळ एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं. नंतर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ते उना, गुजरातच्या उना शहराजवळ समुद्राच्या किनारी होतं. त्याच्यानंतर ते राजकोट जवळ गेलं आणि आता राजकोटपासून पाकिस्तानच्या आसपास समुद्रामध्ये दिसतंय ते. बघा काय होतं, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये आपल्याकडे पावसाळा असतो. आणि ॲनिमेशनमध्ये तुम्ही बघा की कशा पद्धतीनं इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणजे ITCZला मादागास्कर देशाजवळून आपल्याला बाष्प येतं. त्याचं कारण विषुववृत्तीय जो पट्टा आहे, इक्वेटर रिजन, त्याच्यापासून जे ट्रेड विंड वाहतात, वर्षभर वाहतात. या काळामध्ये हिमालयाच्या बाजूला प्रेशर कमी झाल्यामुळे ते ट्रेड विंड एक 16 ते 20 अंश सेल्सिअस उत्तरेला सरकतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे 7 जूनला मादागास्कर जवळून ते वारे टर्न मारतात आणि ते भारतीय भूमीकडे येत असतात. आता बघा, अनेक लोकांनी त्याच्यावर तर्कवितर्क काढण्यास सुरुवात केली की पावसात खंड वगैरे, पाऊस असा पडतोय. तर बघा, काहींनी सांगितलं की पवनचक्क्या उभारल्या त्याच्यामुळे पाऊस गेला. पण आम्ही जसे फीडबॅक घेतले की पवनचक्क्या जिथे आहे तिथे काही ठिकाणी जबरदस्त पाऊस आहे, त्याच्यामुळे पवनचक्क्यांचा आणि पावसाचा काही एक संबंध नाही, लक्षात घ्या. कुठल्याही मान्सूनचा पवनचक्क्याचा संबंध नाही. शेततळ्याचा देखील काही लोकांनी तर्क काढला की शेततळ्यामुळे मान्सून विचलित झाला, की तसं काहीही नाहीये.
बघा, आपण जे काही अंदाज देतो किंवा जे काही फॉरकास्ट देणारे अनेक संस्था आहे त्यांना मेट्रोलॉजी किंवा क्लायमेटॉलॉजीच्या नियमानुसारच चालावं लागतं. आपण तर्क आणि वितर्क काढून नाही जमत. बघा, आता ज्या दोन संस्था आहे ज्यांचा पॅसिफिक ओशनवर मोठा अभ्यास आहे, प्रशांत महासागरामध्ये ज्या फेनॉमिना तयार होतात एल्निनो आणि लानिना यांच्यावर त्यांचा स्टडी आहे, शास्त्रज्ञ आहे, त्यांचे रडार आहे, त्यांचे डॉपलर आहे, त्यांचे सॅटेलाइट आहे, त्यांनी त्याच्यावर खूप अभ्यास केला आहे, त्यांचे संशोधन केंद्र आहे समुद्रामध्ये. आणि आपण कोणीतरी उठतं आणि सांगतं पवन चक्क्यांमुळे पाऊस गेला, असं नसतं ते. कसं असतं, त्यांचं संशोधन आहे. ज्या दोन संस्था आहे की NOAA ही संस्था आहे, नॅशनल ओशियनिक ॲडमिनिस्ट्रेशन ही जी संस्था आहे अमेरिकेची, तर या संस्थेचा खोल स्टडी आहे त्याच्यावर एल्निनोवर, किंवा दुसरी जी CPC आहे, क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर, या दोन संस्थांचा जेव्हा डेटा येईल तेव्हाच आम्ही फॉरकास्ट देतो, असं असतं ते. त्यामुळं त्या क्लायमेटॉलॉजीच्या नियमानुसार एल्निनो लानिनाचा जो प्रभाव आहे तो जागतिक तापमानावर अगदी अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, हिंदी महासागर या तिन्ही समुद्रावर तो परिणाम करतो आणि त्याच्यामुळे नक्कीच विचलित होतो. बघा, जे लोक म्हणतात ना की ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट नसतो, हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक काही सांगतात, तर त्यांना मला हे सांगायचं की 1994 मध्ये 37 ते 40 अंश सेल्सिअस तापमान होतं. मग त्यांना हे सांगा की आत्ता उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर ते 48, 49, 52 पर्यंत का गेलं? बरोबर आहे का नाही? 2001 मध्ये, 2001 ते 2010 या दशकामध्ये 3 वर्ष दुष्काळ पडले आणि 3 वर्ष खूप पाऊस झाले. याचं कारण एल्निनो आणि लानिनाच होता. त्याच्यामुळं क्लायमेटॉलॉजीच्या नियमानुसारच आम्हाला मेट्रोलॉजीच्या नियमानुसारच चालावं लागतं. आज सोशल मीडियावर कोणी उठतं आणि काही सांगतं पवनचक्क्यामुळे झालं, शेतकरी याच्यामुळे भ्रमित होतो. तर शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. कारण बघा, 2010च्या दशकामध्ये 150 वर्षाचा डेटा जर बघितला तर दुष्काळ पडलेली आहे. म्हणजे इतिहासामध्ये जर तुम्ही गेले तरी दुष्काळ पडलेले आहे. 1570मध्ये एकनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये बघा, त्यांच्या पैठणमध्ये दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामुळे ते काशी क्षेत्राला पाणी आणायला गेले देवाला, आणि ते त्याचा उल्लेख याच्यावरून सांगतो की तेव्हा देखील दुष्काळ पडत होते, असं नाही की दुष्काळ पडत नव्हते. त्याच्यामुळे आपण तर्कवितर्क लावून कुठल्याही गोष्टीला समर्थन देऊ नये. त्याच्यामुळं क्लायमेटॉलॉजीचाच नियमानुसार आपण चालणार. जसं MJO phase आपण म्हणतो ना, मॅडन जुलियन ऑसिलेशन, मॅडन आणि जुलियन नावाच्या शास्त्रज्ञांनी तो इक्वेटर रिजनला जो काही ट्रेडविंड वाहते, 60 दिवसामध्ये पृथ्वीचं एक चक्कर टाकते, पृथ्वीच्या ते कोरिओलिस बल आहे त्याच्यामुळे ती चक्कर टाकते आणि त्या नियमानुसारच आम्ही फॉरकास्ट देतो. त्यामुळे काही लोकांनी तर्कवितर्क त्याच्यामध्ये लावू नये. असोत. आता बघा, थोडासा खंड पडलाय, मान्सून तर सक्रिय झालाय, पण मी तुम्हाला जे सांगितलं होतं की एक लो प्रेशर डेव्हलप झालंय आणि ते गुजरातकडे जाऊन पाकिस्तानकडे जाते. त्याच्यामुळं पावसामध्ये काय होतं की आपल्याकडे एक तर सध्या जर आपल्याकडे जो पाऊस येतो तो कुठल्या कारणाने पाऊस येतो की इंडियन ओशन डायपोल, म्हणजे हिंदी महासागरातला जो आफ्रिकेजवळचा भाग आहे तिथून आपल्याला जे बाष्प येतं तिथं न्यूट्रल कंडिशन आहे सध्या, ती पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याकडे कमी बाष्प येत आहे आणि कमी बाष्प आल्यानंतर काय होतं की जर बाष्प कमी आणि स्थानिक टेम्परेचर, त्याच्यामुळे आपल्याकडे वळीव पाणी सुरू झाले होते. बघा, 3 तारखेपासून तर अगदी 24, 25, 26 पर्यंत ते वळीव पाणी आपल्याकडे होत होते, पण अचानक ते थांबले काल परवा आणि बाष्प व्हायला लागले. याचं कारण राजकोट जवळ, गुजरात जवळ एक लो प्रेशर ते आपल्या विरुद्ध दिशेला तिकडं ओमान पाकिस्तानकडे सरकलं, त्याचा परिणाम बाष्प डिस्टर्ब केला त्याने, तो एक परिणाम, त्याच्यामुळे थोडंसं पाऊस थांबलेला आहे. आणि तो जो काही मान्सून येतोय तो पश्चिम बाजूला सक्रिय होतोय. आता पुढचा मान्सून कसा असेल बघा, आम्ही पंचांगात अंदाज पाहून अंदाज सांगत नाही किंवा ढगाकडे पाहून काही अंदाज सांगत नाही. आमचे जे काही पॅरामीटर्स आहे, माझे स्वतःचे पॅरामीटर्स आहे, हे सगळे मॉडेल आधारित आहे. मी मॉडेल वेगवेगळे मॉडेल जगातले, मेटिओब्ल्यू असेल, ECMWF असेल, GFS असेल, BOM असेल किंवा कॅन्स्पीस असेल, अनेक मॉडेल आहे, ते अनेक मॉडेलचा डेटा एकत्र करतो आणि त्यांनी काय सांगितलं की तुमच्यापर्यंत घेऊन येणारा दूत, असंच माझी भूमिका आहे. तर बघा, मी ज्या पद्धतीनं हवामान अंदाज सांगतो त्या पद्धतीनं पुढे काय परिस्थिती असेल तर वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्ट करतात. अगदीच नाशिक जिल्ह्यामध्ये उघडण पावसाची असणार नाही. पश्चिम बाजूला आणि उत्तर बाजूला डोंगर रांग आहे, तिकडं पावसाची रिपरिप ही रोज चालूच असेल. कारण केरळपासून ते गुजरातपर्यंत किनारपट्टी भागात जोरदार असं मान्सूनचं जे काही ॲस्ट्रल ट्रप आहे ती बनलेली आहे. आणि जी मान्सून ट्रप जेव्हा मान्सून थ्रॉट लाईन जेव्हा बनते तेव्हा मात्र किनारपट्टी भागात सतत रिपरिप पाऊस चालू असतो, मुंबईच्या आसपास, ठाणे, मुंबई आणि इतर भागात आसपासच्या. पण कसं झालं, नाशिक हा जो विभाग आहे हा किनारपट्टी भागात किंवा समुद्रापासून 200 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आपल्याकडे पश्चिम भागामध्ये पाऊस हा येत असतो. त्यानुसार मान्सून हा जो पाऊस येणं हे सगळे कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे, तर ते समुद्रावरील दाब आणि भूभागावरील दाब याचा डिफरन्स जेव्हा पडतो तेव्हा आपल्याकडे पाऊस हा वाढत असतो किंवा कमी होत असतो. त्यानुसार आपल्याकडे सध्या जोरदार पावसाची शक्यता नाही, मात्र पश्चिम भागात पाऊस सक्रिय असेल, रिपरिप पाऊस सक्रिय असेल. पण पूर्व भागामध्ये मात्र 30 आणि 1 तारखेला थोडेफार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर सेम कंडिशन राहील. तो पाऊस आपल्याला मॉडेल आधारित 6 ते 7 तारखेला, 6 ते 7 जुलैला पाऊस वाढताना दिसतोय आपल्याकडे. मॉडेल आत्ताच्या कंडिशननुसार, एका मॉडेलनुसार आणि BOM जे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया त्यांच्यानुसार 9 जुलैला पाऊस पुन्हा सक्रिय होतो आपल्याकडे. 9 जुलै 2024 या BOM नुसार 9 जुलैला तो सक्रिय होताना दिसतो. पण तोपर्यंत असं नाही की पाऊसच नाही, तोपर्यंत देखील पाऊस असणार, पण पावसात इंटेन्सिटी कमी असणार, ढगाळ वातावरण असणार, आभाच्छादित असणार आणि थोडाफार स्पेल येऊ शकतो. पश्चिम भाग सोडून पूर्व भागामध्ये थोडाफार स्पेल या ठिकाणी येऊ शकतो. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या.
बघा, जसे फॉरकास्ट आमच्याकडे येतील तसे आम्ही देतो. जर एखादा अंदाज चुकला तर दिपक जाधव चुकत नाही, तर मॉडेल चुकतं. लक्षात घ्या, आम्ही मॉडेलवरून अंदाज देतो. मॉडेल जसं फॉरकास्ट करतं त्यानुसार आम्ही सांगतो आणि त्यानुसारच माझे जे अंदाज या ठिकाणी असतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या की पुढील आजपासून 29 तारखेपासून तर थोडासा 30 आणि 1 तारखेला पाऊस वाढतोय, परंतु 3 तारखेला देखील थोडासा वाढ होताना दिसते, पण सगळा खंड पडणार नाही. ढग वाहतील, एखादा स्पेल येत राहील, पश्चिम बाजूला सक्रिय राहील. एक मॉडेल 6 तारखेला सक्रिय होताना दिसतंय आणि एक मॉडेल 9 तारखेनंतर जोरदार पाऊस आपल्याकडे वाढताना दिसतोय BOM नुसार. कारण BOM चे अंदाज हे फार अचूक असतात. त्यांच्या 400 रडार ऑस्ट्रेलियामध्ये, त्याच्यानंतर त्यांचे अंदाज हे संपूर्ण अचूक असतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.